थोडा मोठा पाऊस आला बघ. हा पप्पांचा मोबाईल वा ड्रायव्हर शिकले.
आणि नारळ मेली ना.
तर नमस्कार मंडळी, मी अनंत चाळके Jhalak Kokanchi या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतोय. तर मित्र, आता आपण आहोत शेतामध्ये. ऊन आणि पाऊस यांचा खेळ चालू आहे. बघा ऊन किती तापतंय. पाणी आहे, पाणी पाटाचं पाणी येतंय बघा, पाठीमागे बघू शकता. हे पाटाचं पाणी आहे जे की शेतीसाठी वापरलं जातं. आई इकडे इकडे चहा वगैरे वाटते सर्वांना. हे बघा, आपण पण चहा पिऊया आणि थोडासा हा तरवा आहे तो तरवा काढू आणि त्याच्यानंतर पुढच्या प्रोसेसला सुरुवात करू. आणि आजच्या व्हिडिओमध्ये आयुषी ट्रॅक्टर चालवणार आहे, तिला ट्रॅक्टर चालवायला शिकवणार आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये ते पण तुम्हाला बघता येणार आहे. तर चला फर्स्टली चहा प्यायला या. शेतात चाय पिऊची काय मजाच वेगळी वेगळी. हयले आंबाडे नाही, हे तर आंबाडे आणले. ही आंबाड्याची पानं आणि हे आंबाडे खारात घालायचे आणि खायचे, भारी लागतात. होय ना गे? यावर्षी घालतला खारात नाही घालून टाक. आमका आमका दी, तू नको खाव.
आता नाही तुम्ही.
वारो बघ किती लागता. ए चाय पिऊ केव्हा?
हा, आता बरोबर आहे.
एक नंबर गेलो.
नाही दाखव.
वा गेलो बघला. वहिनी कागद घालू नको तुम्ही, कागद घातलास की पाऊस जाता. आता गेलो बघलास. सासू सुन ऐकत नाही. तिरवडा हे अशा प्रकारे ठेवायचं आणि असं वर बसायचा आणि असं बसून मस्तपैकी असं तरव काढायचो. केवढं मोठी सर इली आहे बघ. वहिनी गेली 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 गेली, पळालो. तो पाऊस इलो बघ मोठो. तो काय करता, काय करता रे? फळ देता का त्यांका? फळ बनवता. मजा करते.
आपण त्यांची शूटिंग करण्यासाठी आलो.
वाव, एकदम भारी डबे.
सपवा सपवूया, बघूया बघूया कोण सपवता. चला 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 चला. सासू आणि सून, सासू आणि सून. चला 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 चला. भांडण नको, भांडण नको. झाली तरी मूठ मोठी होऊन दे. जाऊन दे, जाऊन दे. ह, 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 ह. वहिनी बाधीच सरकले पाठीमागे. सासू सुनांका काय ते करून दे. पाचकाडी आहे. बस बस बस, भांडण नको आता, बस झाली. हा हा झालो.
पाच ठेवलास काय?
फायनली आपलो तरु हा तो झालेलो असा. आता लावणी बाकी या, आता जाऊन जेवूया. काय आला, झोप येता काय गो?
डोळे बंद
डोळे उघड मनी, झोप येता. तीन वाजले. व कसं शायनिंग मारता काय गो?
बोला आणि टिकल घालून बोलता. तोंडाला काळा काळा लावलं.
डोळे उघड, झोप येता, झोप येता तुका?
म्हणजे मला कशाला उठवलं?
होय. भूक लागली नाही? येत तू शेतात येत काय?
सगळा होय, सगळा नाही.
नाही.
म्हण तू आमचा मांजर बोलता.
चला जेवण झाला. जा शिकवणार जा. हो एका शिकवा जा. आता आयुषी ट्रॅक्टर चालवणार आहे.
इकडे फिरवायचं झालं तर हे दाबायचं, इकडे फिरवायचं झालं तर हे दाबायचं.
पप्पा शिकवतायत. दाब खाली दाब. लय स्लो झाला. आत आत. ओ दुसऱ्या घेरात टाका. थांब थांब. हा ब्रेक दाब, हा ब्रेक दाब. हा दाब. हा सोड. हा मस्त. वळव वळव इकडे. हा दाब परत. हा सोड. वा ड्रायव्हर शिकले.
फिरव इकडे. अरे वा अरे सरळ कर सरळ कर. हा जाऊन दे. हा ब्रेक दाब एकदा, हा ब्रेक एकदा दाब म्हणजे सरळ होईल. हा सोड सोड आता. हा चला आता लावणी करा, बस झाला. <laughs> मग कसं वाटलं? इकडे इकडे. आ आ कसं वाटलं?
छान आहे.
मस्त वाटतंय. चिखलामध्ये ट्रॅक्टर धरून कसं वाटलं?
भारी.
एकदम भारी. करणार ना शेती? आवडते शेती?
हा.
चला जा लवकर धावत धावत चल, आजच मजा आहे चिखलामध्ये.
पडेल.
नाही पडणार जा. तू दिसा कोय नाही तर म्हणशील माका व्हिडिओच नाही घेतल्या. काम कशी करता दाखव कोय. होय ना वहिनी नो? होय नीनो ओ जमात ना? चला हो तुम्ही येतास चालू आ नाही? चला आम्ही व्हायचं आता, व्हायचं व्हायचं काम करतो. पण द्यावा गे वायच अजून दोन कोपरे होऊचे होत. माका पण द्यावा गे,
आमका पण हो घेऊन घ्या.
माका पण द्या.
गो चाय धरा गो.
ठोस खयत मम चाय दे माका
पुरे पुरे टोस्ट राहिले घराकडे. नाही आणलं.
तोच नाही तोच का.
नाही आणलं.
जरा दे. याच्या कपात दे.
ये.
तो माझा कप स्पेशल हा. बस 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 वावला वावला. आई ही लावणी पातळ दिसता काय? ही लावणी पातळ दिसता काय?
अरे ती एक काडीची आहे, एक काडीची पातळ, ती डाव्यान चार चार दोन दोन तीन तीन काडी लावले म्हणून गोल.
ती घन दिसता. चला एक रवलो कोपरो.
ते लावण्यामुळे फरक दिस.
मामाकडे भाजी घालते बघ, पाल्याची भाजी अशी शेतात येता. काढतायत मामा छत्री घेऊन पाल्याची.
आणायचं काहीतरी ओरडायचं.
ही बघ, ही आहे पाल्याची भाजी. एका पाल्याची भाजी बोलतो.
कशी करत असते ती लोक?
काय नाही बी असतं ते पेरायचं, मग भाजी भाजी येते. हा हा पालेभाजीचं बी भेटतं, त्या ते बिया टाकायच्या काय मग अशा प्रकारे भाजी येते, मस्त भाजी होते.
कसं बी टाकता?
चला आता मी जातो तिकडे, पप्पा हे काम करतायत.
मला तिथे जाऊन यायचं पण पावसाने
सुजितला चहा देतो नेऊन आणि मी जरा ट्रॅक्टर वगैरे बोल. ए संचिता, सिद्धू चला मित्र, ही होती पाल्याची भाजी, ती मामांची आहे, त्यांनी बी पेरलेलं, त्याला भाजी आली आहे. आणि आता इकडे सुजित आणि पप्पा पप्पा जरा मेरा खणतायत आणि सुजित पण मेरा क- खणतोय. तर मी आता हे सुजितला चहा घेऊन जातो आणि त्याच्यानंतर हे तीन कोपरे आम्हाला चिखल करायचं आहे. खूप टाईम पण झाला आहे, आता साधारण सहा साडेसहा वाजत आले आहेत. बघू साडेसात पावणे आठपर्यंत झालं तर आम्ही हे काम करणारच आहोत, ट्राय करू संपवण्याचा. तर चला तुझी चाय घे, पाणी फुगला सगळा, हे घे चाय, पेलो धुवून घ्या पाण्यात. वाजले सात, चला अंधार होत इलो.
होय.
तर मित्रांनो आता एवढो आमचो कोपरो लावून झाले, अजून दोन कोपरे आहेत, त्याच्यासाठी सगळ्यांसाठी वडापाव आणलेले आहेत.
वडापाव तर दोन घेऊ.
आता वडापाव खाता लाव आणि हे दोन कोपरे लावता लाव. साधारण आता टाइम झाला सात वाजले संध्याकाळचे. तर बघूया वडापावची एनर्जी, अजून दोन कोपरे आमका लावूचे आहेत. चला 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 वहिनी, गरम गरम आहेत एकदम, हुनत हुन, हात धुवा आधी,
होय होय. होय, ठेवतोय थांब.
हुनत हुनत
आम्ही आम्ही आज लावून जाणार होतो आमका काय.
फोटो काढ. ह्याचा एक फोटो काढ.
म्हणून मी हाक मारलंय लागेल.
हा धुवा आणि घ्या मग.
मम दी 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 एक एक.
अचार धुवा एक एक आणि.
वडापाव आवडीचो पदार्थ वडापाव. येवा येवा लवकर ओ बाबांनी येवा, हा हा येवा.
कोणत्या दुकानात रे? मुंगेकरांच्या.
फायनली आता वाजले आहेत साडेसात आणि सर्व बेंडक्यांचा वगैरे आवाज चालू झाला आहे, म्हणजे सांजावलं आहे. आणि पाठीमागे आमची अजून लावणी चालू आहे, झाले आहेत. आता थोडंसं दमायला पण झालं आहे, पण हे दोन कोपरे आहेत ते आम्ही कंप्लीट करणार आणि मगच घरी जाणार, कारण राहिलं की परत पुन्हा प्रॉब्लेम होतो की उद्या परत या. सो ट्राय करणार आताच संपवणार, नंतर ट्रेक घेता येणार नव्हता मला कारण अंधार होणार आहे. सो म्हटलं आता टेक घेऊ. आणि आजच्या व्हिडिओमध्ये बघितलं आपण लावणी, त्यानंतर तरवा काढणी, त्याचबरोबर नीलमने ट्रॅक्टर पण चालवलं, पप्पांनी शिकवलं आणि वडापावची पार्टी केली. आणि आता लावणीचा आपल्या एंड करतोय. आजची व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली ती मला नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. तर आता मी एंड करायला जातोय, तुम्ही पण या आणि तोपर्यंत कमेंट करून ठेवा. आणि चॅनलवरती जर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. काय गो दमला काय ओ सिद्धू, दमला?
शिडवो चालू.
दमला बिचारा. झालो आता, संपलो. समजला काय? मग भारी दिसता लाईटीमध्ये.
दादा जवळ दे नाही तर
कुर्ले कुर्ले मी लावू घेतोय.
हा दादा जवळ दे, म्हणजे बा- दादा त्याका घेऊन जावा आणि येतो.
हो, कसला भारी वाटता गे.
लावणी भारी दिसता म्हणून.
तकडे शेवटची काय बोलत नाहीत वाटतं. झाला झाला एवढाच. तर दादा इलो, दादा इलो. दादा काही लावू जाता काय? हो हो दादा लावूक गेलो हा लेकी जवळ.
अरे माकाच पाठी टाकून गेला.
मित्र, आजची व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली मला नक्कीच कमेंट बॉक्समध्ये सांगा. आणि ही रात्रीची लावणी करण्याची मजा त्यासाठी खास कमेंट करा. तर आजच्या व्हिडिओमध्ये आता निरोप घेतो. तर चला मग.